नमस्कार, मी Sachin Bhalekar. आज मी तुमच्याशी एक फार्मासिस्ट म्हणून, मेडिकल फील्डचा एक स्टेकहोल्डर म्हणून आणि एक समाजातला जबाबदार नागरिक म्हणून तुमच्याशी संवाद साधत आहे. एक अतिशय गंभीर विषय आपल्यासमोर येऊन ठेपला आहे. आता आपल्यासमोर म्हणण्याचा अर्थ असा, पारनेर तालुका, नगर जिल्हा किंवा शिरूर तालुका म्हणजेच पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या ग्रामीण भागापर्यंत हा विषय येऊन ठेपला आहे आणि तो म्हणजे ड्रग्स. ड्रग्स म्हणजे मी मेडिसिनबद्दल बोलत नाही. आपण अनेकांनी उडता पंजाब मूवी पाहिला असेल, तसं आता उडता शिरूर, उडता पारनेर, उडता संगमनेर, उडता नगर असं म्हणायची वेळ आपल्यावरती नक्कीच यायला लागलेली आहे. विशेषतः 18 वर्ष ते 25 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये सध्या MD नावाच्या ड्रगची, म्हणजे मेफेड्रॉन नावाचं जे ड्रग आहे त्याची चर्चा अगदी गल्लीबोळामध्ये होताना दिसत आहे. म्हणजे असा एकही व्यक्ती सापडणार नाही तरुणांमध्ये की ज्याला MD माहीत नाही. आतापर्यंत आपण पुन्हा मुंबईमध्ये MD मिळतं, मुलं व्यसनाच्या आहारी गेलेत, मुलं ड्रगचं सेवन करतात, अशा पद्धतीच्या बातम्या ऐकायचो, अशा पद्धतीच्या चर्चा ऐकायचो किंवा गावाकडे आपला मुंबई पुण्याचा कोणी मित्र आला किंवा आपले कोणी नातेवाईक आले तर त्यांच्या तोंडून आपण ऐकायचो. पण नुकतंच काही दिवसांपासून शिरूर तालुक्यामध्ये, पारनेर तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रगचं सेवन केलं जात आहे अशा पद्धतीच्या बातम्या यायला लागल्या, अशा पद्धतीच्या चर्चा घडायला लागल्या. म्हणूनच मी आता पालकांना आवाहन करेल की इकडून तिकडून माहिती काढा, आपली मुलं तर त्या कचाट्यात किंवा त्या जाळ्यात सापडली नाहीत ना याचे पहिला शोध घ्या. आधी आपण घरापासून प्रत्येकाने सुरुवात करावी. आईवडिलांनी मुलांना पैसे देताना ते पैसे कुठे खर्च होतात याचा हिशोबही मागितला पाहिजे. कमावते मुलं असतील तर साधारणतः त्या पैशाचा हिशोब याच्यासाठी मी म्हणतोय की साधारणतः हे ड्रग साधारण 4,000 रुपये, 5,000 रुपये ग्रॅमप्रमाणे विकलं जातं. त्यामुळे नक्कीच पैशाशिवाय हे शक्य नाही. मग आपला मुलगा कुठे वाईट मार्गाला लागलाय का किंवा ड्रगच्या आहारी गेलाय का याचाही शोध आपण घेतला पाहिजे. आतापर्यंत बियर असेल, दारू असेल, सिगारेट असेल, ही व्यसनं जनरली कॉलेजला मुलगा गेला की कुठे ना कुठे तो या व्यसनांचं थोडंफार प्रयत्न तरी करतो.
आहारी जातो असं मी म्हणत नाही, पण ड्रग ही अशी गोष्ट आहे की एकदा तुम्ही सुरुवात झाली की त्याच्या आहारी गेल्याशिवाय तो तरुण राहत नाही. आणि मग फ्रस्ट्रेशन असेल, त्यातून आत्महत्यासारखे प्रकार असतील किंवा मुलं पूर्णपणे हाताबाहेर जाणं असेल, ड्रग ॲडिक्ट होणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आता तुम्ही म्हणाल मग सरकार काय करतंय? आता मी पारनेर तालुक्यातल्या काही जबाबदार व्यक्तींशी बोललो. पारनेर तालुका पोलिसांनी व्यसनाधीनांना अतिशय सूट दिल्याचं समजतंय. म्हणजे पैसे देऊन बदल्या करून घ्यायच्या. मी नाव घेणार नाही कुणाचं, पण 15-15 लाख रुपये देऊन बदल्या करून घेऊन आल्यानंतर मग आम्ही काय इथे काय समाजसेवा करायला आलो का, अशा पद्धतीच्या वल्गना करत दारूचे गुत्ते असतील, अड्डे असतील किंवा हे ड्रग्ससारखे रॅकेट असतील यांना प्रोत्साहन देण्याचं काम पारनेर पोलीस करत आहेत. शिरूरलाही तीच परिस्थिती आहे, नगरलाही तीच परिस्थिती आहे. म्हणजे पैसा फेको तमाशा देखो, कायदा आणि सुव्यवस्था तर बाजूला ठेवा, पण तरुण पिढी बर्बाद होते याचं सुद्धा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांना, पोलिसांना, कलेक्टरला किंवा कुणालाही याच्याशी देणं घेणं दिसत नाही. आणि म्हणूनच मी नागरिकांना आवाहन करेल की आता आपणच सतर्क राहिलं पाहिजे, या ड्रग्सच्या आहारी जाणाऱ्या तरुणाईला वाचवलं पाहिजे आणि यांना यापासून प्रवृत्त केलं पाहिजे. मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, यांना राजकारण सोडून कशाशी देणं घेणं नाही. गृह खातं असेल त्यांनाही देणं घेणं नाही. मी राजकारणाविषयी बोलत नाहीये, मला कुणावर टीका करायची नाही, पण प्रशासकीय परिस्थिती जर पाहिली तर कुठल्याही गुन्हेगारांवरती वचक राहिला नाही. आणि आत्ता अगदी काल परवाच शिरूर शहरामध्ये 10 किलो मेफेड्रिन किंवा MD पकडलं गेलं. 10 किलो म्हणजे किती भयानक प्रमाण आहे याचं लक्षात घ्या. 1 ग्रॅम हा जीवघेणा ठरू शकतो, तर 10 किलो म्हणजे 10,000 ग्रॅम, म्हणजे कमीत कमी 10,000 तरुणांना व्यसनाधीन करण्याचं जे साठा आहे तो जप्त केला गेला आहे. यामध्ये संगमनेर कनेक्शन दिसतं, यामध्ये शिरूरमधले काही मुलं याच्यामध्ये ड्रग रॅकेटमध्ये सापडलेत विकताना. पारनेर तालुक्याचं कनेक्शन याच्यात निघाले. पारनेर तालुक्यातले 2 मुलं याच्यामध्ये अटक झालेली आहेत. शिरूर कोर्टासमोर त्यांना आज हजर केलं गेलंय. पण त्यापेक्षाही भयानक असं आहे की असं समजतं की या रॅकेटमध्ये नगर जिल्ह्यातल्या पोलिसांचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे त्या मुलांनी दिलेल्या स्टेटमेंटमधून असं दिसतंय किंवा मिळालेल्या माहितीतून असं समजलं की हा माल पुरवण्याचं काम पोलिसांनीच त्या तरुणांना दिला आणि त्यातून पैसे कमवण्याची संधी उपलब्ध करून दिली. पण हे विष समाजामध्ये पेरलं जातंय आणि वेळीच प्रशासनाने जागं व्हावं. प्रशासन तर जागं होणारच नाही, कारण हप्ते आणि पैसे हाच प्रशासनाचा आत्मा आहे, हेच प्रशासनाचं हृदय. त्यामुळे त्यांचा आत्मा ते बंद पडू देणार नाहीत. पण जास्त लांबच्या नाही, संगमनेरच्या अमोल खताळांना, आमदारांना, नगरच्या आमदार संग्राम जगतापांना, पारनेरच्या आदरणीय दाते सरांना, पारनेरच्या खासदारांना, पुण्याच्या खासदारांना, त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदारांना, तसेच शिरूरच्या आमदारांना मी आव्हान करेल की त्यांनी मात्र या प्रश्नामध्ये जेवढ्या होईल तेवढ्या ताकदीने, म्हणजे तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढी ताकद लावता तेवढी राजकीय ताकद लावून हा विषय मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्र्यांकडे घ्यावा आणि या ड्रग रॅकेटवरती जे ग्रामीण भागामध्ये हे जाळं पसरतंय, यातून जी गुन्हेगारी फोफावणार आहे, यातून जे पुढे जाऊन अनैतिक उद्योग सुरू होणार आहेत, या सगळ्याला जर थांबवायचं असेल तर या सगळ्या लोकप्रतिनिधींना माझं आव्हान आहे की आपण तातडीने या विषयामध्ये लक्ष घालावं, तातडीने या विषयामध्ये प्रशासनाला सूचना द्याव्यात. मी नगरच्या पालकमंत्र्यांना माननीय विखे साहेबांना विनंती करेल, मी पुण्याच्या पालकमंत्र्यांना माननीय आदरणीय अजितदादांना विनंती करेल की त्यांनी कृपया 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 जनतेच्या वतीने याकडे लक्ष घालावं, अन्यथा एक पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. ड्रगचं नाव आम्ही आमच्या पिढीमध्ये मुंबईपर्यंत ऐकत होतो, नंतर आताच्या काळात पुण्यामध्ये ऐकायला लागलो, पण ग्रामीण भागामध्ये याचा सुळसुळाट होईल. सुळसुळाट म्हणजे अशी माहिती कळते 90% तरुणांमध्ये याचं व्यसन भिनलेलं आहे आणि हे आता भयानक प्रकार भयानकतेकडे चाललं आहे, यातून अराजकतेकडे आपली पिढी जात आहे. याची जाणीव सगळ्यांनी ठेवली पाहिजे. पालकांनी, शिक्षकांनी, गावकऱ्यांनी सुद्धा व्हिजिलंट राहिलं पाहिजे आणि हे सगळे प्रकार आपल्या गावामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये घडू नयेत आणि ग्रामीण माती ही सुदृढ राहावी एवढीच मी प्रार्थना करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.